तर हे महादेवाचं मंदिर आहे. तर महादेवाच्या मंदिरात आपण आलेलो. गणपती बाप्पा आहेत. महादेवाचं मंदिर आहे. महाशिवरात्र आली आहे, चकाचक झालेलं आहे. तर कुठून जायचं काय तपास नाही. चला, आज मस्तपैकी महादेवाचं दर्शन घेऊन जाऊ. तर बघा, मस्त वाटतंय, मंदिर पण खूप छान आहे. चला आता आपण काहीच नाही आणलं, दूध नाही आणलं, काय नाही आणलं, दूध नाही आणलं, काय नाही आणलं. आपण मोकळे चालू. किती आहे काय पाणी वतायचं? पैसे द्यावे द्यायचं नाही ना? मी ना लय दिवस झाला आलेच नाही ना हो. आता महाशिवरात्रीला गर्दी खूप राहणार. तर इथे पाणी भरलेलं आहे बघा टाकीमध्ये. महादेवाची पिंड आहे. तर इथे मी पाणी घेते बघा इथं असं, आणि ह्याच्यामध्ये पाणी भरलेलं आहे. तर मी इथे पाणी ओतते असं. तर बघा लोक मस्तपैकी असे. तर मला येता येतं आहे का नाही काय माहीत नाही, पण मी आज पाणी ओतणार आहे. खूप असं सुंदर मंदिर आहे बघा. लावा ना मला पण. ते पुजारी काका आपल्याला लावतात. तुमचे पाय आता कुठे भेटायचे मला? राहू दे तसं. तर आपले पुजारी काकांनी बाबा बसून पण लावलाय. असं छोटं मंदिर आहे, खूप छान आहे. झुंबर वगैरे आहे. ते पण म्हणतात पुजारी काका. माझं पण होतं ना पाणी. ठीक आहे, ते पाणी देत आहे. पिलं तर चालेल. तीर्थ देत आहे ते. तर आजच आपण पाया पडत आहोत. तर चला बाय. इकडे मस्तपैकी असं लटकलेलं आहे. ते बाहेर जायचं.